ही मालमत्ता कायदेशीररित्या माझ्या क्लायंटच्या ताब्यात आहे आणि ते तिची लागवड करत आहेत. त्यामुळे त्यांना बेदखल करता येणार नाही.
सातबाऱ्याच्या उतार्यावर शासन म्हणून भोगवाटदार सदरी नाव आहे. पूर्वी जुन्या उतार्यावर वहिवाटदार सदरी आमचे नाव होते, ते तहसीलदार यांच्या आदेशाने रद्द झाले. जमीन आज ही आमच्या ताब्यात आहे. ती जमीन मी विसारपावती करून लिहून देऊ शकतो का किंवा करार करून दुसऱ्याला कसण्यास देऊ शकतो का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. अनेक वर्षापूर्वी शासनाने वेगवेगळ्या कारणासाठी गावातील अनेक लोकांच्या शासनाच्या शेतजमिनी कसून खाण्यासाठी आदेश करून दिलेल्या होत्या. ज्यांना त्या मिळकती शासन आदेशाद्वारे मिळाल्या ती व्यक्ती मयत झाल्यानंतर पुन्हा त्यांच्या वारसांची नावे सुद्धा वारस हक्काने जमीन करणार म्हणून लागली. पुन्हा शासनाने एकदा आदेश काढून ती नावे रद्द केली. मिळकत मालक सदरी मालक म्हणून शासनाचे नाव सातबाराच्या उतार्यावर पूर्वी कसे होते तसेच नोंदवण्यात आलेले आहे, परंतु वहिवाट करणाऱ्याचे नाव कमी करण्यात आलेले नाही. जमीन आजही ज्यांना शासनाने दिलेली होती त्यांचे वारस वहिवाट करीत आहेत, परंतु कागदोपत्री कोठेही नोंद नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या मिळकतीबाबत खरेदी विक्री करण्यासाठी इसारपावती दस्त किंवा ती मिळकत इतरांना वहिवाटण्यास देण्यासाठी करारपत्राचा दस्त करता येईल का, असा प्रश्न होता. मित्रांनो, जेव्हा एखादी मिळकत शासनाची असते, शासनाने ती एखाद्या व्यक्तीला कसून खाण्यासाठी दिलेली असते आणि सातबाऱ्याच्या उतार्यावर वहिवाट करणार म्हणून वहिवाट करणाऱ्या व्यक्तीचे नाव जरी इतर हक्कामध्ये नोंदवलेले असेल तर वहिवाट करणारी व्यक्ती त्या मिळकतीची विक्री करू शकत नाही किंवा विक्री करण्यासंदर्भात इसरपावती करारपत्र किंवा ती मिळकत इतरांना वहिवाटण्यास देण्याबाबत करार करू शकत नाही, कारण त्या मिळकतीची मालकी ही शासनाने असते. जर सातबाऱ्याच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये वहिवाटदार म्हणून नोंद असूनही अशा प्रकारचे दस्त करता येत नाहीत तर शासनाच्या अधिकाऱ्यांच्या एखाद्या आदेशाचे आदेशाने नाव कमी झाल्यानंतर त्या मिळकतीवर संबंधित व्यक्तीचे वहिवाट सुद्धा राहत नाही. जरी अनाधिकाराने ती व्यक्ती आजही ती मिळकत वहिवाट करीत असेल तरी त्यांना कोणत्याही प्रकारचा कायदेशीर हक्क मिळत नाही. त्यामुळे केवळ जागेवर वहिवाट आहे, सातबाऱ्याचा उतारा शासनाच्या मालकीचा आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या मिळकतीबाबत खरेदी विक्रीचा कोणत्याही प्रकारचा पत्र, करारपत्र करणे, इसार करणे, पावती करणे किंवा मिळकत खटाने भाड्याने वहिवाटण्यास घेण्याबाबतचे करारपत्र करून घेणे हे बेकायदेशीर होते. अशा प्रकारच्या कोणत्याही दस्ताचे लिहून घेणाऱ्यांना कोणतेही हक्क हक्क प्राप्त होत नाहीत आणि असे करार लिहून घेतले जात असताना लिहून घेणार हे संबंधित लिहून देणाऱ्यांना काही रक्कम सुद्धा देतात, तर ती रक्कम बुडण्याचे म्हणजेच परत माघारी न येण्याची जास्त शक्यता असते.
कोणत्याही मिळकतीची इसारपावती करीत असताना किंवा ती मिळकत वहिवाट करण्यास भाड्याने किंवा खंडाने घेत असताना त्या मिळकतीचा मालक कोण आहे याची आधी खात्री करावी. ती मिळकत कोणाच्या ताब्यात आहे याच्या आधी खात्री करावी आणि त्यानंतरच अशा प्रकारची करारपत्रे करावी, म्हणजे आपले आर्थिक नुकसान होणार नाही. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.